नमस्कार, मी संजीव साठे पाटील AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. ज्या पवित्र खांबाला टेकून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीमद भगवद्गीता यावर टीका म्हणजेच ज्ञानेश्वरी ग्रंथाचं लेखन केलं, त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या या मंदिर परिसरामध्ये आपण आहोत. नेवासा जिल्हा अहिल्यानगर येथे असलेल्या या मंदिर परिसरामध्ये आपण सध्या आहोत. या ठिकाणाहून माझ्या पाठीमागे आणि सभोवार आपण बघू शकतो की मंदिर परिसराचं दर्शन आपल्या दृष्टिक्षेपात येत आहे. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ज्ञानेश्वरी रचनास्थान महात्म्य. आपण ज्या पवित्र खांबाचे म्हणजेच पैस दर्शन घेत आहात, याच खांबाला टेकून संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींनी श्रीमद भगवत गीता ग्रंथावर टीका अर्थात भावार्थ दीपिका नाम ज्ञानेश्वरी ग्रंथ प्राकृत भाषेत शके बाराशे बारा म्हणजेच इसवी सन बाराशे नव्वद मध्ये सांगितला. संत श्रेष्ठ ज्ञानदेवादी भावंडे, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव व संत मुक्ताबाई पैठणहून शुद्धीपत्र मिळवून रेड्यासह आळंदीकडे परतीचा प्रवास करीत या पवित्र स्थानावर आली. या मंदिराच्या उत्तरेकडून वाहणारी प्रवरा नदी व रम्य वनश्री पाहून ही ज्ञानदेवादी भावंडे सुमारे दोन ते अडीच वर्षापर्यंत इथेच रमली. या कालखंडात या मंदिरातील आपण पाहता त्या पवित्र खांबाला टेकून ज्ञानेश्वरी अमृतानुभवासारखी अमूल्य ग्रंथ संपन्न केले व या युगपुरुषाने सामाजिक समतेचा संदेश याच पवित्र मंदिरातून जगाला दिला.
या जागेवर पंधराव्या शतकापर्यंत करवीरेश्वराचे मंदिर होते. काळ ओघाने ते मंदिर नष्ट झाले, क्षतिग्रस्त झाले. परंतु माऊलींनी स्पर्श केलेला हा पवित्र खांब एकमेव अवशेष म्हणून उभा आहे. या पवित्र खांबासाठी मंदिर बांधण्यात आले. त्याचा जीर्णोद्धार छोट्या प्रमाणात दोनदा करण्यात आला. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये हरिभक्त परायण बनशी महाराज तांबे, रांजणगाव देवी, तालुका नेवासा या नवयुवकाने आपली वडिलोपार्जित इस्टेट विकून संपूर्ण आयुष्याचे योगदान देऊन या भव्य मंदिराच्या जीर्णोद्धाराचे कार्य त्यांचे गुरुदेव सोनोपंत दांडेकर यांचे प्रेरणेने व तमाम महाराष्ट्रीय Sant Dnyaneshwar भक्तांच्या सहकार्याने हे मंदिर साकार झाले. खांबासाठी मंदिर असणारे हे जगप्रसिद्ध एकमेव पवित्र स्थान आहे. या पवित्र खांबाच्या स्पर्शाने, सहवासाच्या आठवणीने तो एक चिरंजीव प्रतीक झाला आहे. तो स्पर्श आपले जीवन प्रकाशमय, आनंदमय करो. या पवित्र स्थानाला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आपले नम्र श्री क्षेत्र नेवासा विश्वस्त मंडळ, ज्ञानेश्वर महाराज संस्थान, नेवासा.